नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बरोबर निफ्टी बँक निफ्टीसाठीचे विश्लेषण, ठीक आहे. त्याचबरोबर उद्यासाठीचं ऑप्शन बाईंगसाठीचा इंट्राडे ट्रेडिंग सेटअप, त्याचबरोबर आपण म्हणणार फ्युचरचा बाईंग सेटअप. चला तर मग सुरू करूया. करंटमध्ये मार्केट जे आहे बँक निफ्टी आपण करंटमध्ये बघतोय. बँक निफ्टीची उद्या एक्सपायरी आहे आणि ती एक्सपायरी साईडवेज किंवा ट्रेंडिंग हे आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. करंटचा विषय म्हटलं तर मार्केट कसं चाललं आहे बघा. मार्केट सध्या तरी एका रेंजमध्ये आहे आणि ती रेंज म्हणजे कुठली रेंज आहे, एक डाऊन ट्रेंडमध्ये आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास एक मुवमेंट आली आणि त्याच्यानंतर हे जे आहे हे साईडवेज बघायला मिळालं आणि आता कुठेतरी इथे याचा ब्रेकआउट आपल्याला एक्सपेक्ट आहे, हे लक्षात असू द्या, बरोबर. आता हा करंटमध्ये जे मार्केट आहे, हे जे मार्केट आहे हे काय करतं आहे, ही जी ट्रेंडलाईन होती या ट्रेंडलाईनचा इथे कुठेतरी ब्रेकआउट आपल्याला एक्सपेक्टेड आहे, हे लक्षात असू द्या, ठीक आहे. आजच्या दिवसाचा जर तुम्ही विचार केला किंवा आजच्या दिवसाची जर कॅन्डलचा विचार केला तर कुठली आजच्या दिवसाची कॅन्डल ही, आता ही जी कॅन्डल आहे या कॅन्डलने काय केलं आहे, आदल्या दिवशीच्या कॅन्डलला पूर्ण खाऊन टाकलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती मार्केट कसं होल्ड करतं डेली टाईम फ्रेमला हे क्लिअर कट बघायला मिळते गेल्या चार दिवसात, हे लक्षात घ्या. आता आपण काय म्हणू शकतो की मोठी ही जी कॅन्डल झालेली आहे ही कॅन्डल आज ओपन कुठे झाली, जवळपास या रेंजच्या आसपास, ठीक आहे. त्याच्यानंतर सेलिंग आपल्याला बघायला मिळाली, मार्केट एकावन्न हजारच्या आसपास आलं, इथे सपोर्ट घेतला, मग बाउन्स बॅक झाला आणि थेट एकावन्न चारशेचा रिजेक्शन घेऊन थोडाफार आपल्याला परत एकावन्न हजार दोनशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास कुठेतरी क्लोजिंग बघायला मिळालं. ओके, सो जर तुम्ही बघायचं म्हटलं तर एकशे तीस पॉईंटच्या आसपास आज अप आहे मार्केट, परंतु जर म्हटलं तर लक्षात घ्या ही जी कॅन्डल आहे किती पॉईंटमध्ये आहे, जवळपास आपण चारशे पॉईंट पकडूया, ठीक आहे. म्हणजे उद्या जर साईडवेज एक्सपायरी व्हायची झाली तर मार्केटमध्ये ह्या कॅन्डलच्या आतमध्ये एक अजून एक डिसिजन मेकिंग कॅन्डल बघायला मिळू शकते, म्हणजे जवळपास काय साईडवेज. आणि जर तुम्हाला असं बघायला मिळालं तर तुम्ही काय करू शकता, ऑप्शन बाय की ऑप्शन सेल, ऑप्शन सेलिंगसाठीची संधी आहे, हे लक्षात असू दे मित्रांनो. कारण उद्या म्हटलं तर ही लेवल एक रिजेक्शन सपोर्ट आहे चांगली आणि ही लेवल एक रिजेक्शन आहे, एकावन्न चारशे, एकावन्न पाचशे, एकावन्न आठशे याचा रिजेक्शन झोन्स आहेत आणि सपोर्ट लेवल म्हटलं तर एकावन्न दोनशे, एकावन्न हजार यार सपोर्ट रेंज म्हणून काम करतील. जर ब्रेकआउट एकावन्न चारशेच्या वरती सकाळी पंधरा मिनिटात टिकलं मार्केट आणि गेलं तरच आपण त्याच्यामध्ये मुवमेंट एक्सपेक्ट करू शकतो, हे लक्षात घ्या, ठीक आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती येऊन करूया. पण त्याआधी एक सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आजच्या कॅन्डलचा हाय मार्क करूया का, डेफिनेटली येस. आणि त्याचबरोबर आजच्या कॅन्डलचा लो मार्क करूया का, डेफिनेटली येस. जेणेकरून आपल्याला काय समजेल की एक्झॅक्ट ॲक्युरेट मुवमेंट जी आहे कशी आपल्याला एक्सपेक्ट बघायला मिळू शकते. आता करंटली म्हटलं तर मार्केटने सुरुवातीला इथं सपोर्ट घेतला होता, कुठे ह्या रेंजच्या आसपास, ठीक आहे. सपोर्ट घेतला, बाउन्स बॅक झाला, परत सपोर्ट, म्हणजे थोडक्यात काय खालच्या दिशेने हे जे जे वरती खेच एक खेचलं जाते जवळपास काय किती खालच्या दिशेने ह्या लेवलला सपोर्ट आहे हे इथे तुम्हाला बघायला मिळते. आणि इथे इनडिसिजन झालं होतं हे मार्केट, आणि असं मार्केट जे आहे जे इनडिसिजन आहे कोणासाठी धोकादायक आहे, ऑप्शन बायर्ससाठी धोकादायक आहे. जे एका साईडला ऑप्शन बाय करून होल्ड करतात, जे नवीन ऑप्शन बायर्स आहेत त्यांच्यासाठी धोकादायक आहे. सो तुम्हाला जर इथे स्कॅल्प करायचं म्हटलं तर इन अँड ॲव्हरेज आपण म्हणू शकतो शंभर पॉईंटमध्ये मूव मुवमेंट होत होती मार्केटची. बाय सेल बाय सेल करायचं असेल तर सगळ्यात जास्तीत जास्त लेवल्स तुम्ही चांगले पकड पकडले असतात, हे लक्षात असू.
ओके, त्याचबरोबर आता म्हणायचं झालं तर उद्यासाठी लक्षात घ्या, मार्केट ओपन कुठे होतं सगळ्यात महत्त्वाचं आहे. या चारशे पॉईंटमध्ये जर मार्केट फिरलं, या चारशे पॉईंटमध्ये मार्केट जर फिरलं तर लक्षात घ्या मार्केट या रेंजमध्ये तुम्हाला साईडवेज ट्रेड होताना डेफिनेटली बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. सो ब्रेकआउट गरजेचं आहे. काय म्हणतो, ब्रेकआउट गरजेचं आहे, लक्षात घ्या. जर साईडवेज म्हटलं तर इथे सेल, इथे सेल, जवळपास काय ऑप्शन सेलर्स दोन्ही बाजूने सेल करून अक्षरशः टाईम डिकेने चांगला प्रॉफिट काढतील, हे लक्षात घ्या. आणि सध्या तरी ऑप्शन सेलर्सच सगळं चाललं आहे. गेल्या तीन दिवस म्हटलं तर मार्केट ह्याच रेंजमध्ये ट्रेड होतं आहे या चारशे पॉईंटमध्ये, हे समजून घ्या. आता सध्याची आपण मानस मार्केटची मानसिकता काय हे समजून घ्या, त्यानुसार तुम्हाला ट्रेड करायला जमतं. मानसिकतेनुसार ट्रेड केला जातो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये ट्रेड जो आहे ही स्ट्रॅटेजी बिटेजी सगळी नंतर असते, मानसिकता पहिली असते, हे लक्षात घ्या. आणि सायकॉलॉजीनुसारच मार्केट ट्रेड होतं, हे लक्षात असू द्या. सो आता करंटमध्ये आपला ट्रेंड कोणता आहे, आपला म्हटलात तर आपला जो ट्रेंड आहे हा अप ट्रेंड आहे करंटमध्ये असा. ओके, एकावन्न हजार दोनशे हा पहिला सपोर्ट आहे, दुसरा सपोर्ट असणार आहे आपला एकावन्न हजार. रिजेक्शन पहिला असणार आहे आपला एकावन्न हजार चारशे इथे, दुसरा रिजेक्शन असणार आहे एकावन्न हजार पाचशे सहाशेच्या आसपास, तिसरा रिजेक्शन असणार आहे एकावन्न हजार आठशे. सकाळी पहिल्या पंधरा मिनिटात जर इथं बाउन्स बॅक होऊन जर जात असेल एकावन्न चारशेच्या आसपास आणि लेवल थोडंसं डेफिनेटली तिथे कॉल ऑप्शन तुम्ही बाय करू शकता इंट्राडेसाठी. एक मुवमेंट तुम्हाला वरच्या दिशेने एक्सपेक्टेड चांगली आहे, हे लक्षात घ्या. परंतु ह्याच रेंजमध्ये जर ओपन होत असेल, कोणती रेंज, ही जी रेंज आहे एकावन्न हजार दोनशे एकावन्न हजार चारशे या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज ओपन होत असेल आणि इथून जर खाली येत असेल तर आजच्या कॅन्डलच्या लोच्या खाली तुम्ही पुट बाय करू शकता. एक जवळपास इथपर्यंत टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू करा व पन्नास साठ पॉईंट थोडक्यात काय एक प्रॉफिट व्यवस्थित बुक करण्याचा विचार तुम्ही करू शकता, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं थेट एकावन्न हजारच्या आसपास, मग इथे सपोर्ट घेऊन जर बाउन्स बॅक होत असेल तर परत कॉल बाय करा, या पुलबॅकमध्ये वर्क असेल. परंतु जर सरळ तुटून गेलं खाली पन्नास हजार नऊशे अडतीसच्या खाली बिंदास सेल करा, खालच्या दिशेने मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते. इन केस गॅपअप झालं तर पहिले एकावन्न चारशेच्या वरती होल्ड करा. होल्ड कसं करतं मार्केट, पहिली कॅन्डल बघा पॉझिटिव्ह बनते कारण थेट जात असेल तर बिंदास बाय करा. पण जर रडत रडत जायचा विचार करत असेल तर तिथे कॉल बाय करू नका, तुम्हाला त्याच्यामध्ये लॉसच होणार आहे, हे लक्षात असू द्या. सो ह्या विचाराने तुम्ही ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, माझ्या मते निफ्टी बँक नंतर आपण थेट जातो निफ्टीकडे. आता निफ्टीचा विचार केला मित्रांनो, निफ्टी कशी आहे, निफ्टी म्हटलात तर जवळपास खूप स्टेबल आहे. निफ्टी जर तुम्ही नवीन ट्रेडर असाल ना मार्केटमध्ये, ऑप्शन बायर असाल, निफ्टीमध्येच ट्रेड घ्या. बँक निफ्टी ही तुमची गोष्ट नाही. बँक निफ्टी ही आपण म्हणू शकतो काय एक असे ट्रेडर जे मार्केटमध्ये मुरलेले आहेत त्यांची एक बँक निफ्टी जी आहे हे जवळपास एक दोस्त आहे, मित्र आहे. परंतु जे नवीन ट्रेडर्स आहेत त्यांना स्टेबल पाहिजे index, Nifty fifty one of the best index आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता जवळपास सकाळचा विषय तोच झाला, ह्याच रेंजमध्ये मार्केट राहिलं. त्याच्यानंतर पंचवीस हजार पंच च्या वरती पंचवीस हजार तीस पस्तीसच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला. इथून थोडाफार मार्केट इथे गेलं, पण त्यानंतर ह्याच रेंजमध्ये साईडवेज होतो. टॉपला एक निगेटिव्ह पॅटर्न बनवला मार्केटने, चार्ट पॅटर्न, त्याच्यानंतर लो तुटल्यानंतर ही सेलिंग होऊन परत ह्याच रेंजमध्ये क्लोज झाला ज्या रेंजमध्ये काल मार्केट क्लोज झालं होतं, हे लक्षात घ्या. सो ह्याच्यामध्ये काय रेंजेस आपण चेंज करणं गरजेचं आहे का? माझ्या मते वाटत नाही, पण तरीसुद्धा आपण काय गरज वाटत नाही माझ्या मते नवीन लेवल जे आहे ते काय ॲड करण्याच्या, म्हणजे जवळपास काय एक नवीन सेटअप बनवण्याचा सेटअप हाच वापरायचा आपण उद्यासाठी. आता करंटमध्ये लक्षात घ्या, निफ्टी जी आहे ही करंटमध्ये ऑल टाईम हायला आहे, हे लक्षात असू द्या. सो परत नवीन हाय बनवायचा असेल निफ्टीला तर निफ्टी परत जायला पाहिजे. आणि निफ्टी कधी जाईल? जेव्हा बँक निफ्टी निफ्टीला सपोर्ट करेल, कारण बँक निफ्टीसुद्धा करंटमध्ये एक लेवललाच आहे, हे लक्षात घ्या. सो एकावन्न चारशे लेवल जाऊन जर बँक निफ्टी जाईल तरच निफ्टी वरच्या अशी जाऊ शकते. आणि जर बँक निफ्टी जात असेल वरती तर निफ्टी बाय कराल की बँक निफ्टी बाय कराल? त्यावेळी आपल्याला बँक निफ्टी बाय करायची उद्या, हे लक्षात घ्या. एकावन्न चारशेची लेवल तोडून जात असेल तर, कारण त्यावेळी एकावन्न चारशेची लेवल जी आहे तोडून सरळ एकावन्न पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, सो एक जवळपास तुम्हाला चारशे पाचशे पॉईंट तरी आरामात बघायला मिळू शकतात. सो निफ्टी बाय कराल की बँक निफ्टी कराल? इन that केस तुम्हाला बँक निफ्टी बाय करायची, कारण मुवमेंट त्याच्यामध्ये अजून बाकी आहे. निफ्टी ऑलरेडी ऑल टाईम हायच्या आसपास आहे. सो ही मुवमेंट तुम्हाला देईल, पण जवळपास अशी मुवमेंट बघायला मिळेल. थोडक्यात काय, रडत रडत मार्केट थोडाफार वर जाईल, त्याच्यामध्ये ऑप्शन बाईंगमध्ये प्रॉफिट सहसा तुम्हाला होणार नाही, हे लक्षात असू. ओके, त्याचबरोबर मार्केट खाली आलं तर सेल काय करायचं? बँक निफ निफ्टी जर खाली आलं तर डेफिनेटली सेल करू शकता. चोवीस नऊशे पन्नासच्या खाली कुठेतरी सेल करा. चोवीस नऊशे, चोवीस हजार आठशे चौऱ्याहत्तर हे लेवल्स खालच्या असेल घेण्याचा प्रयत्न करू शकता. Okay, clean clear cut simple analysis तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही लोक काय करताय, सबस्क्राईब करत नाही आहात, लाईक करत नाही आहात, शेअर करत नाही, मराठी माणसांपर्यंत तुम्ही पोचवत नाही आहात. हे कमी गोष्टी तुमच्याकडून होत आहेत. सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्ह्यू होऊन द्या आपली व्हिडिओ, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचवणं तुमचं काम आहे. आपल्या मार्केट मराठीचं हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर करून द्या. त्यासाठी लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.